नमस्कार. केंद्र सरकार एक एप्रिलपासून युनिफाईड pension स्कीम ही लागू करणार असून या योजनेमध्ये कर्मचाऱ्यांचा खूप फायदा होणार आहे असं सरकारचं म्हणणं आहे. कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर दर महिन्याला ठराविक रक्कम ही प्राप्त होणार आहे. केंद्र सरकारने राष्ट्रीय pension सिस्टीम अंतर्गत युनिफाईड pension स्कीमची घोषणा केली होती. ही स्कीम एक एप्रिलपासून लागू होणार आहे. याचा फायदा सरकारी कर्मचाऱ्यांना होणार आहे. जे कर्मचारी आधीच नॅशनल pension स्कीम अंतर्गत रजिस्टर केले आहे त्यांनाच या योजनेचा फायदा घेता येणार आहे. युनिफाईड pension स्कीम अंतर्गत आता केंद्रीय कर्मचाऱ्यांना निश्चित एक pension मिळणार आहे. रिटायरमेंटच्या शेवटच्या वर्षातील बेसिक सॅलरीच्या पन्नास टक्के रक्कम ही pension म्हणून देण्यात येणार आहे. यासाठी कर्मचाऱ्यांनी कमीत कमी पंचवीस वर्ष सर्व्हिस केलेली असणे गरजेचे आहे. जर त्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबियांना साठ टक्के pension मिळते. तसेच मिनिमम ॲश्युअर्ड पेन्शनसुद्धा दिली जाते. जर कोणी दहा वर्षापर्यंत नोकरी केली असेल तर त्यांना दहा हजार रुपये pension मिळणार आहे. nps अंतर्गत केंद्रीय कर्मचाऱ्यांना सरकारकडून दहा टक्के योगदान मिळायचे. दरम्यान आता युनिफाईड pension स्कीम अंतर्गत चौदा टक्के योगदान हे सरकारकडून दिले जाते. या योजनेचा फायदा तेवीस लाख कर्मचाऱ्यांना होणार आहे. युनिफाईड pension स्कीम अंतर्गत महागाई भत्ता देखील pension मध्ये जोडला जाणार आहे. तसेच रिटायरमेंटवर एक रकमी पैसे दिले जाणार आहेत. या योजनेचा फायदा अनेक कर्मचाऱ्यांना होणार आहे. पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सरकारने या स्कीमबाबत माहिती दिली होती. जे कर्मचारी nps अंतर्गत येतात ते देखील हा ऑप्शन निवडू शकतात. ups स्कीम निवडणारे कर्मचारी इतर पॉलिसी, पॉलिसी चेंज किंवा फायनान्शियल बेनिफिटचा लाभ मात्र घेऊ शकणार नाहीत. आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.